पेपर फुटी प्रश्नी आम आदमी पार्टीच्या वतीने आज kolhapur येथील ऐतिहासिक बिंदू चौकात आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बिंदू चौक येथून हा मोर्चा शिवाजी चौकापर्यंत गेला. गेल्या 3 वर्षात शासकीय नोकर भरती, म्हाडा, आरोग्य, तलाठी व महाज्योती PhD परीक्षेचे पेपर फुटलेत. परीक्षा परिषदेचे अध्यक्षही यामध्ये सहभागी आहेत. याबाबत जाब विचारण्यासाठी आपच्या वतीने हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जोरदार घोषणाही देण्यात आल्या. यावेळी आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई म्हणाले,
2013ला मध्य प्रदेशमध्ये बीजेपी सरकारनं व्यापम घोटाळा केला. 2014ला मोदी सरकार केंद्रात आलं. 2013चा व्यापम घोटाळा दाबायचं काम या मोदी सरकारनं केलं, म्हणून महाराष्ट्रामध्ये पेपर फुटीची सातत्यानं पुनरावृत्ती होत आहे. 12वीचे पेपर फुटले, 10वीचे पेपर फुटले, स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटत आहेत. आणि याच्यामध्ये या 2023 मध्ये ज्या तलाट्यांच्या पेपरांच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या त्याचाही पेपर फुटीचा सबंध अनुभव या महाराष्ट्रानं घेतलेला आहे. एका बाजूला बेरोजगारांची संख्या वाढत असताना दुसऱ्या बाजूला योग्य आणि लायक व्यक्तींना, मेहनती व्यक्तींना या पेपर फुटीचा बळी ठरावं लागत आहे. ही गोष्ट अतिशय निंदजनक आहे, अतिशय निंदनीय आहे. जर आपण आकडेवारी बघितली तर 4600 तलाठी पदासाठी रिक्त जागा होत्या आणि बेरोजगाराचा जर रेशो बघितला तर जवळपास या पदासाठी 11 लाख नोकऱ्यांचे अर्ज आले होते, 11 लाख मुलांचे अर्ज आले होते. अतिशय मेहनतीनं मुलांनी अभ्यास केला होता, पण ऐनवेळी पेपर फुटले आणि 4600 ही परीक्षा रद्द करायच्या ऐवजी याच सरकारनं सदोष पेपर फुटी असून सुद्धा कोणतीही कारवाई न करता पुन्हा एकदा या 26 जानेवारीच्या निमित्तानं त्यांनी या 4600 नोकऱ्यांचं डिक्लेरेशन केलं, म्हणजेच पेपर फुटीचं समर्थन केलं असं म्हणावं लागेल. या त्यांच्या कामाबद्दल लोकांच्या मनामध्ये, बेरोजगारांच्या मनामध्ये, नोकरदारांच्या मनामध्ये अतिशय प्रचंड असा क्षोभ आहे आणि हा क्षोभ सरकारच्या समोर आणावा, हा राग, हा असंतोष सरकारच्या समोर आणावा, याच्यासाठीच आमचा आक्रोश मोर्चा आज शिवाजी चौकात आम्ही सुरू करतो, आज बिंदू चौकात आम्ही सुरू करतोय, शिवाजी चौकामध्ये आम्ही संपवणार आहे. आणि या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सरकारला इशारा द्यायचा आहे की आता तरी सुधरा, अन्यथा हा असंतोषी तरुण, हा बेरोजगारी तरुण तुम्हाला खुर्चीवरून खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये याच्यामध्ये जर तुम्ही पुन्हा परीक्षा घेतल्या नाही, जर पेपर फुटीचे प्रकरण पुन्हा निदर्शनास आले तर आम आदमी पार्टीच्या आणि लोकांच्या रोषास तुम्हाला जावं लागेल, हा इशारा देण्यासाठी आज आम्ही शिवाय बिंदू चौकामध्ये आलोय. आम्ही शिवाजी चौकात पुन्हा एकदा निदर्शनं सरकारच्या विरोधात करू आणि या माध्यमातून सरकारला इशारा देतोय, आता सुधरा किंवा खुर्च्या खाली करा.
यावेळी आपचे प्रदेश संघटक सचिव संदीप देसाई, अरुण गळतके, उत्तम पाटील, प्रकाश सुतार, सुदर्शन कदम, प्रसाद सुतार, विजय हेगडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.